नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या शेतकरी जीवन आपली माती यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण जाणार आहोत आपल्या शेताकडे. आपण आपल्या शेतापर्यंत पोहोचलेले आहोत व आपलं चिंचाचं झाड दिसत आहे. तसेच आपले ज्वारी काढण्याचं काम पण चालू आहे. मी दुसऱ्या शेताकडे गेलो, जिथं आपलं करडी कापणीचं काम चालू होतं. ती करडी खूप चांगली झाली आहे व कोणतेही केमिकल न यूज करता ही खूप चांगली दिसत आहे व न पाणी देता ही खूप चांगली झालेली आहे. जरी कोणाला हवी असेल तर या नंबरवरही संपर्क करावा व 1 ते 2 दिवसात आपला घरपोच करण्यात येईल. व मी काही तुरीचे फाटे घेऊन थेट आपल्या तुरीच्या कुप्याकडे निघालो, जिथे आपण सर्व येचून आपले सर्व काही सर्वांच्या तुरी तिथे ठेवल्या होत्या. मग तिथं मी आलो व तिथे मी पोहोचलो व आपले तुरीचे फाटे घेऊन तिथे गेलो व ते तिथे टाकून मी थेट घरला निघालो. त्याच्या शेताकडे गेलो. आपली मिरची खूप चांगली झाली आहे, लाल व एकदम तिखट अशी आपली मिरची आहे व कोणतेही न यूज करता आपली मिरची ही अशी चांगली झालेली आहे. मिरच्या पाहून मी थेट घराकडे निघालो. जर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक व सबस्क्राईब करावा आणि सपोर्ट करावा.